नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, उत्पन्न वाढून सुद्धा भरपूर जण रेशनचे धान्य घेत आहेत. अशा सर्वांसाठी महत्त्वाचा असा नियम जो आहे तो लागू करण्यात आलेला आहे. आता रेशन धान्य तुमचं जे आहे ते बंद होणार आहे. त्यासाठी नवीन नियम काय आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि जर तुम्ही 31 ऑगस्ट 2022 पर्यंत रेशन धान्य योजनेमधून जर बाहेर पडला नाही तर तुमच्यावरती कारवाई करण्यात येणार आहे. तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आपण या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रत्येक तहसील ऑफिसमध्ये अशा प्रकारच्या नोटीस लावण्यात आलेल्या आहे आणि जाहीर आवाहन करण्यात आलेलं आहे. तर अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंब योजनेतील लाभार्थ्यांना जाहीर आवाहन करण्यात आलेलं आहे. ज्यांचे उत्पन्न जास्त आहे, ज्यांचा इन्कम जास्त आहे, अशा नागरिकांनी स्वइच्छेने अन्नधान्याचा लाभ हा सोडवावा, म्हणजेच अन्नधान्याच्या योजनेमधून बाहेर पडावं हे सांगण्यात आलेलं आहे. दिनांक 31 ऑगस्ट 2022 पर्यंत स्वइच्छेने गिव्ह it up म्हणजेच धान्य सोडण्याचे अर्ज, म्हणजे जो फॉर्म आहे तो फॉर्म तुम्हाला भरून रास्तभाव दुकान म्हणजे जो रेशन दुकानदार आहे त्याच्याकडे किंवा परिमंडळ कार्यालयाकडे जमा करायचा आहे. जर तुम्ही हा फॉर्म जमा नाही केला तर 1 सप्टेंबर 2022 पासून पडताळणी सुरू होणार आहे आणि ही पडताळणी तलाठ्यामार्फत होणार आहे. उच्च उत्पन्न असणारा म्हणजेच आता कोण कोण असणार आहे यामध्ये, कुटुंबातील चारचाकी ज्यांच्याकडे वाहन आहे, एअर कंडिशनर AC असतील, त्यानंतर सरकारी किंवा खाजगी नोकरी असेल, सरकारी पेन्शन असेल, कुटुंबातील सर्व सदस्यांचे मिळून 59,000 पेक्षा जास्त जर उत्पन्न असेल अशा व्यक्तींनी धान्य आत्तापर्यंत घेतलेले आहे. धान्याची वसुली जी आहे ते बाजारभावाने करण्यात येणार आहे आणि शासनाची फसवणूक केल्याबद्दल कारवाई सुद्धा करण्यात येणार आहे. दुसरी एक नोटीस आहे, ही पण पाहू शकता. तहसीलदार यांच्या आदेशानुसार अन्नधान्य योजनेमधून बाहेर पडा, गिव्ह it up. जे कार्डधारक अन्न सुरक्षा योजनेनुसार धान्याचा लाभ घेतात तरी यातील जे कार्डधारक आहेत ज्यामध्ये शासकीय नोकर असतील, निमशासकीय नोकर असतील, व्यावसायिक किराणदार दुकानदार असतील, पेन्शनधारक असतील, ट्रॅक्टर असणारे बागायत शेतकरी असतील, मोठमोठ्या कंपनीत काम करणारे, तसेच साखर कारखान्यात परमनंट असणारे कामगार, आयकर भरणारे म्हणजे ITR file करणारे, पक्के घर, स्लॅब बिल्डिंग असणारे, चार चाकी वाहन घरगुती व व्यावसायिक धारकांनी 31/8 पर्यंत अन्नधान्यातून योजनेत बाहेर पडायचा जो फॉर्म आहे तो फॉर्म भरून द्यायचा आहे. तो फॉर्म तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो प्रिंट करून तो भरायचा आहे. तो कसा भरायचा हे सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी लक्षात ठेवायचं आहे, सदरचा फॉर्म 31/8/2022 पर्यंत भरून द्यायचा आहे. जे भरून देणार नाहीत त्यांच्यावरती 1 तारखेपासनं 1 सप्टेंबरपासनं तलाठी व मंडळ अधिकाऱ्याकडून शहानिशा करून कारवाई करण्यात येणार आहे. अजून एक नोटीस जी आहे ते काढण्यात आली आहे. सर्व प्रकारच्या रेशन कार्डधारकांसाठी महत्त्वाची सूचना आहे. ही प्रत्येक तहसीलमध्ये नोटीस आहे, ती तुम्ही सगळी वाचून घेऊ शकता. सर्व रेशन कार्ड धारकांना सूचना करण्यात येते की आता इथे जे आहे ते जे नियम अटी आहेत ते देण्यात आलेले आहेत. आता सूचनेप्रमाणे आपणास सूचित करण्यात येते की पहिला जो नियम आहे, कार्डधारकांच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती जर शासकीय निमशासकीय सेवेत असेल. दुसरा नियम आहे, कुटुंबामध्ये 2 चाकी असेल, थ्री व्हीलर असेल, 4 व्हीलर असेल, ट्रॅक्टर असेल, त्यांनी सुद्धा याच्यातून बाहेर पडायचं आहे. ज्यांचं उत्पन्न हे जास्त आहे, 44,000पेक्षा जास्त आहे किंवा काही तहसीलमध्ये नोटीस आहे 59,000पेक्षा जास्त आहे, अशांनी सुद्धा बाहेर पडायचं आहे. तसेच 5 एकरापेक्षा जास्त जमीन ज्यांच्याकडे आहे, ओलीत असेल, सिंचन असेल किंवा विहिरीसहित असेल, त्यांनी सुद्धा बाहेर पडायचं आहे. आणि RC मधील घराचे जर पक्के बांधकाम असेल, सवलतीच्या दरात रेशन कार्ड धान्य उचलून करत असेल, असे सर्व जे रेशन कार्ड धारक आहेत त्यांनी आपलं धान्य जे आहे ते स्वतः बंद करायचं आहे, नाहीतर 1 सप्टेंबरपासून तुमच्यावरती कारवाई करण्यात येणार आहे. तर आता नक्की जर तुमचं उत्पन्न जास्त असेल तर नक्की कोणता फॉर्म भरून द्यायचा आहे हे आपण आता पाहूया. तर तो जो फॉर्म आहे तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या फॉर्मची प्रिंट काढून घ्यायची आहे. आता तो फॉर्म मी तुम्हाला स्क्रीनवरती डिस्प्ले करतोय. हा फॉर्म आहे अन्नधान्याच्या अनुदानातून बाहेर पडा या योजनेत समाविष्ट होण्यासाठी अर्ज. हा अर्ज आहे 19 ऑक्टोबर 2016 रोजी जो शासन निर्णय काढण्यात आला होता त्यानुसार इथून अन्नधान्यातून योजनेतून बाहेर पडायचं आहे. अशा प्रकारे कुटुंब प्रमुख जो असेल त्यांनी हा फॉर्म भरायचा आहे. हा फॉर्म अगोदर प्रिंट काढून घ्या. या फॉर्मची प्रिंट काढल्यानंतर त्याच्यावरती नाव भरायचं आहे, श्री असेल, श्रीमती असेल, कुटुंब प्रमुखाने हा फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर राहणार पूर्ण पत्ता जो असेल तो टाकायचा आहे. रास्तभाव दुकान त्याचं म्हणजे जो रेशन तुम्हाला भेटतं त्या दुकानातून त्या दुकानाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर 12 अंकी ऑनलाईन शिधापत्रिका क्रमांक, 12 अंकी एक रेशन कार्ड नंबर असतो, तो 12 अंकी रेशन कार्ड नंबर कसा काढायचा त्याचीसुद्धा व्हिडिओ मी बनवलेली आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तो 12 अंकी नंबर काढून घ्या आणि तो इथे तुम्हाला पेनाने भरायचा आहे. तो टाकल्यानंतर खाली तुमचं नाव वगैरे टाकून जे आहे ते सही वगैरे करायची. याच्यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे, ही तुम्ही वाचून घ्यायची आहे. माझ्या प्राधान्य कुटुंबातील जे लाभार्थी आहे ते कोणते तुमचं त्याच्यावरती टिक करायची आणि शिधापत्रिका क्रमांक नुसार इथे जे आहे ते मला लाभ काढून घेण्यात येणार आहे असं टाकून तुम्हाला जे आहे ते सही आणि सिग्नेचर करून हा फॉर्म कुठं द्यायचा आहे तर जे शेजारील तुमचं रेशन दुकानदार आहे त्याच्याकडे देऊ शकता किंवा तहसील ऑफिसमध्ये जाऊन मंडळ अधिकारी जे असतील त्यांच्याकडे सुद्धा हा फॉर्म तुम्ही देऊ शकता. तर अशा प्रकारे महत्त्वाची अशी अपडेट होती. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल नक्की लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.